जय शिवराय, जय शंभूराजे. शूर छाव्याची शूर माता, एका हिंदवी सम्राटाची पत्नी व एका छाव्याची आई म्हणून महाराष्ट्र वारंवार ज्यांची सई म्हणजेच आठवण काढेल त्या म्हणजे सईबाई राणीसाहेब, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रथम पत्नी. सईबाई राणीसाहेब म्हणजे राजांचे पहिले प्रेम. शिवछत्रपतींना मिळालेल्या यशाचे बरेचसे श्रेय राजमाताच्या शिकवणीकडे व मार्गदर्शनाकडे जाते, तेवढे श्रेय सईबाई राणीसाहेब यांच्या त्यागाकडे जाते. सईबाई राणीसाहेब म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सखी, गृहिणी, सचिव व प्रिया होत्या. सईबाई राणीसाहेबांनी छत्रपती शिवाजीराजांना 19 वर्षे अत्यंत समर्थपणे साथ दिली. स्वराज्याच्या सुरुवातीच्या कार्यकाळात राजांचे लग्न सईबाई राणीसाहेब यांच्याबरोबर झाले होते. लग्नात राजे 10 वर्षाचे तर सईबाई राणीसाहेब या 7 वर्षाच्या होत्या. स्वराज्य उभे करण्यासाठी झुंजणाऱ्या, प्रखर राष्ट्रीय लढा देणाऱ्या छत्रपती शिवाजीराजांना आपल्या पत्नीच्या पाठिंब्याशिवाय लढता येणे शक्य नव्हते. सईबाई राणीसाहेब या अत्यंत शांत, सोशिक व सामर्थ्यवान होत्या. त्यांचे बालपण फलटणमध्ये नाईक निंबाळकर यांच्या घराण्यात गेल्यामुळे व माहेरच्या संस्कारामुळे त्या आपली कौटुंबिक जबाबदारी पार पाडण्यात व जिजाऊसाहेबांचे व राजांचे मन सांभाळण्यात समर्थ बनल्या होत्या. आपल्या माहेरच्या चांगल्या संस्कारामुळे त्यांनी छत्रपती शिवाजीराजांच्या राजकीय, सामाजिक व कौटुंबिक जीवनाकडे अत्यंत विशाल दृष्टीने पाहून स्वराज्याविषयीच्या कर्तृत्वाने नवे क्षितिज आपल्या नजरेपुढे उभे केले होते. स्वराज्याविषयी कर्तव्य पार पाडण्याचे काम जिजाऊ मासाहेबांच्या बरोबर सईबाई राणीसाहेबांनी तितक्याच समर्थपणे पार पाडले होते. हिंदवी स्वराज्याच्या रक्षणासाठी निधड्या छातीने लढणाऱ्या आपल्या पतीच्या सुखातच सईबाई राणीसाहेब आपले सुख मानत होते. जर छत्रपती शिवाजी महाराज श्रीराम असतील तर सईबाई राणीसाहेब सीता असतील. जर छत्रपती शिवाजी महाराज विष्णू असतील तर सईबाई राणीसाहेब लक्ष्मी असतील. जर छत्रपती शिवाजी महाराज हे शंकर असतील तर सईबाई राणीसाहेब पार्वती असतील. इतके घट्ट प्रेम होते दोघांचे. राणीसाहेबांच्या आठवणीसाठी शिवरायांना एखादे भव्य दिव्य स्वप्न कधीच पाहावे लागत नव्हते. चैत्रातील पालवलेली चिंच जरी पाहिली किंवा भर उन्हाळ्यात आकाशातून कापूस पिंजत जाणारा मेघ जरी एकाकी पाहिला तरी शिवाजीराजांना सईबाई राणीसाहेबांची आठवण येत होती व आठवणीने राजांचा जीव व्याकुळ होत होता. राजे मोहिमेवर असताना ज्या ज्या ठिकाणी ते सुंदर काही पाहायचे तिथे तिथे राजांना उत्कटतेने सईबाई राणीसाहेब यांची आठवण येत होती. राजांच्या या प्रेमामुळेच राणीसाहेबांचे जीवन अनेकविध रंगांनी शोभणाऱ्या इंद्रधनुष्यासारख्या किंवा नवरसयुक्त काव्यासारखे भासत होते. राजे जेव्हा जेव्हा मोहीम फत्ते करून परतत असत त्यावेळी एखाद्या सामान्य माणसासारखे राजांना सुद्धा आपल्या घरची ओढ लागत होती. कारण सईबाई राणीसाहेबांना आपल्या विजयाची गाथा ऐकून त्यांना चकित करण्यासाठी राजे उत्सुक असत. 17-18 वर्षाचा राजांचा हा अनुभव होता. स्वभावाने गोड आणि लाखात एक या राणीसाहेब होत्या. प्रथम दर्शनीच राजांना त्या खूप आवडल्या होत्या. त्याचे कारण म्हणजे राणीसाहेबांचा मधुर प्रेमळ स्वभाव. राजांनाच काय, साऱ्या राणीवशालाच त्यांची भुरळ पडली होती. राजे तर आपले सर्वस्वच हरवून बसले होते. शिलेदारीचे व्रत पत्कारलेले राजे स्वराज्य संस्थापक म्हणून मानाने मिरवत होते. दौलतीच्या विस्तारासाठी मुलुकगिरी करून मोहिमा राबवत होते. मोहिमा जिंकून यश मिळवत असताना सारे बंध, सारे पाश तोडून टाकल्यासारखे राजे फक्त आणि फक्त स्वराज्यासाठी झटत होते. तळहातावर प्राण घेऊन काफर यवनावर तुटून पडत होते. राजकारणातील चढ उतार गुंते सोडवताना कधी कधी स्वतःलाही विसरत होते. स्वराज्यासाठी आपल्या मुलखापासून दूर दूर जात होते. पण तरीसुद्धा सईबाई राणीसाहेबांना ते कधीच विसरू शकत नव्हते. कारण या राणीसाहेब म्हणजे राजांची स्फूर्ती होत्या, स्वामिनी होत्या, देवता होत्या. सईबाई साहेबांचे प्रेमळ वागणे, लोभस सुंदर रूप यांच्या आठवणीने राजे नव्या त्वेषाने, नव्या जोमाने दुश्मनावर तुटून पडत होते. राजांना वाटे की सईबाई यांच्या लक्ष्मीच्या पावलामुळेच तर आम्हाला कायम यश मिळत आले आहे. यशस्वी आमच्या गळ्यात कायमच हार घालत आहे. भविष्यात हिंदवी स्वराज्याला भरभक्कम आधार देण्यासाठी मला खंबीर साथ सईबाई साहेबांचीच होती. म्हणूनच राजांचे आणि दौलतीचे स्वराज्याचे सारे लक्ष या राणीसाहेबांकडेच होते.
सईबाई राणीसाहेब जास्त काळ जगल्या असत्या तर कदाचित संपूर्ण हिंदुस्थानचा इतिहासच बदलला असता. राणीसाहेबांच्या अकाली मृत्यूमुळे 2 वर्षांचे शंभूराजे आईविना पोरके झाले. छत्रपतींच्या संसाराची कथा जीवाला चटका लावणारी ठरली. वयाच्या अवघ्या 26व्या वर्षी सईबाई राणीसाहेब हे जग सोडून निघून गेल्या. पण जाताना त्यांनी या हिंदवी स्वराज्याला एक छावा अर्पण केला. या छाव्याने पुढे रुद्रावतार धारण करून औरंगजेबाच्या नाकी नऊ आणले. शिवबा छत्रपती शिवाजी महाराज झाले. हे बघण्याचं भाग्य सईबाईंना लाभलं नाही. पण राजांनी राज्यारोहणाच्या प्रसंगी आपल्या या प्रथम प्रिय पत्नीची आठवण नक्कीच काढली असेल, कारण त्यांच्या हृदय सिंहासनावरील खरी महाराणी सईबाईच होत्या. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारांमध्ये तसेच नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्कीच जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे असे लिहा. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.